नमस्कार, साधना Home Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीचे कोळंबीचे सार आणि बोंबील फ्राय. सर्वात आधी आपण कोळंबीचे सार बनवून घेणार आहोत. त्यासाठी लागणारे हे साहित्य, हे मिरची आणि धने एक अर्धा तास कोमट पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. ओलं खोबरं, 2-3 त्रिफळ, थोडीशी कोथिंबीर, अर्धा कांदा आणि अर्धा टोमॅटो. आता हे मस्त बारीक गंधासारखं वाटून घ्यायचं आहे. आता आपण बोंबील मॅरिनेट करून घेणार आहोत. आता हे बोंबील मी एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, हळद, हिंग आणि आगळ घालून हे व्यवस्थित आपल्याला सर्व मिक्स करायचं आहे आणि बोंबीलला लावायचं आहे. यामध्ये मीठ घालायचं राहिलं आहे म्हणून मी आता मीठ घालत आहे. हे आता व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे. आपण याला आता बाजूला ठेवून देऊया. आता कोळंबीच्या सारासाठी ही मी कोळंबी घेतलेली आहे व्यवस्थित स्वच्छ करून. आता यामध्ये आपण 1 चमचा हळद घालणार आहोत, मीठ आणि आगळ घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण टोपामध्ये 1 पळी तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की यामध्ये हिंग घालायचं आहे. आणखीन आपण जो मसाला तयार केला होता तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता हा मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटलं की यामध्ये आपल्याला कोळंबी घालायचे आहेत. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे आपल्याला आता शिजायला ठेवून द्यायचं आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे शिजेपर्यंत आपण बोंबील फ्राय करून घेऊया. आता पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण एक बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. आता यामध्ये आपण एक एक करून सर्व बोंबील ठेवायचे आहेत. बोंबीलला मी रवा आणि तांदळाचं पीठ लावलेलं आहे. हे आपल्याला मंद गॅसवर फ्राय करायचे आहेत. जास्त हाय फ्लेमवरती फ्राय केले तर हे लगेच करपतील आणि कुरकुरीत असे होणार नाही. बोंबील आपल्याला सारखे परतायचे नाही आहेत. एक साईड भाजली व्यवस्थित कीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, नाहीतर ते तुटू शकतात. आता आपले बोंबील फ्राय करून झालेले आहेत. तर असे कुरकुरीत आपले बोंबील तयार झालेले आहेत.
आता आपले कोलंबीचे सारसुद्धा रेडी झालेले आहे. यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि सर्व व्यवस्थित मिक्स करूया. आता आपले मालवणी पद्धतीचे कोळंबीचे सार तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.